श्री स्वामी समर्थ. जय शंकर. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. आता दहावी आणि बारावीची परीक्षा जवळ आलेली आहे, तर काही मुलांचा अभ्यास होत नाही, त्यामध्ये अडचणी येतात. त्यासाठी आपल्याला वास्तू टिप्स पाहायच्या आहेत. जर एखाद्या घरात वास्तुदोष असेल तर त्या घरामध्ये राहणाऱ्या व्यक्तींमध्ये प्रगतीमध्ये अडचणी येतात, तसेच मुलांच्याही अभ्यासामध्ये अडचणी येतात. मुलांनी कितीही जरी अभ्यास केला त्यांच्या स्मरणामध्ये राहत नाही, त्यामुळे त्यांना अनेक समस्यांना सामोरं जावं लागतं. वास्तुशास्त्रानुसार प्रत्येक वस्तूमध्ये ऊर्जा असते आणि त्यामुळे तिच्या व्यक्तीच्या आयुष्यावर सकाराम सकारात्मक व नकारात्मकही परिणाम होतात. वास्तुदोष असेल तर मुलांना अभ्यास करावासाही वाटत नाही आणि मुलांकडून अभ्यास करून घेताना पालकांनाही मोठ्या अडचणी येतात. त्यामुळे आपणाला काही उपाय करायचे आहेत. तर मुलांचं लक्ष अभ्यासाकडे केंद्रित होण्यासाठी काही टिप्सही असतात. तर मुलांनी अभ्यास करावा, त्यांची प्रगती व्हावी, त्यांचे आयुष्य बदलावे, त्यासाठी त्या काय करावे लागेल तर पालकांनी मुलांच्या अभ्यासाची खोली ही पूर्व व उत्तर ईशान्येकडेच बनवावी. कारण वास्तुशास्त्रानुसार मुलांच्या अभ्यासाची खोली पश्चिम दिशेला कधीच नसावी. मुलांचे पूर्व दिशेकडेच तोंड करून अभ्यास केला पाहिजे, त्यामुळे अभ्यासात लक्ष केंद्रित राहतं, त्यांना यश शंभर टक्के मिळते. आणि मुलांनी झोपताना संध्याकाळी त्यांचे डोके पश्चिम दिशेला डोकं करून झोपण्याने अभ्यासाची इच्छा अधिक वाढते. त्याचप्रमाणे मुलांच्या रूममध्ये सूर्यप्रकाश हा जास्त असला पाहिजे, कोंदट खोली नसली पाहिजे, त्यांच्या खोलीमध्ये मोठा बल्ब ट्यूब लावली गेली पाहिजे. त्यांच्या खोलीतील खिडक्या ह्या उघड्या असायला पाहिजेत. जर बंद असतील तर त्या खोलीमध्ये निगेटिव्ह ऊर्जा निर्माण होते. आपणाला तर माहीतच आहे, सरस्वती ही देवी आपणाला दे विद्येची देवता म्हटली जाते. त्यामुळे मुलांच्या रूममध्ये सरस्वती देवीचा फोटो अवश्य लावावा. जर मुलाला अभ्यासामध्ये आवड नसेल किंवा अभ्यास करण्यामध्ये कंटाळा, आळस येत असेल तर त्यांच्या खोलीचा कलर हिरव्या रंगाचा नक्की असावा. त्याचप्रमाणे भिंतींचा रंग, पडद्यांचा रंग किंवा ते मुलं जे ठिकाणी अभ्यासाला बसणार आहेत त्यांचा टेबल, स्टडी टेबल असतो, तोही सगळा हिरव्या कलरचाच असावा. हिरवा कलर असलं की मुलांना अभ्यासामध्ये प्रगती होते व मुलांचे लक्ष अभ्यासामध्ये जास्त रमले जाते. आणि मुलांनी अभ्यास करताना पिलर खाली बसून कधीच अभ्यास करू नये, कारण पिलर खाली बसून जर अभ्यास केला तर मुलांच्या ते स्मरणामध्ये राहत नाही. कारण आता दहावी आणि बारावीची परीक्षा जवळ आलेली आहे, त्यामुळे जास्तीत जास्त पालकांनी व मुलांनी ह्या गोष्टी जर धरल्या तर त्यांच्या सर्व अभ्यास केलेला स्मरणामध्ये राहील. श्री स्वामी समर्थ.